ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न. गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर.
आहे. केवळ एक गाव नाही तर देशातील प्रत्येक गाव हागणदारी मुक्त झाले पाहिजे, यासाठी सरकारने पावले उचललेली आहे. त्यासाठी नवीन नवीन फंडे अवलंबिले जात आहे. एवढेच नाही तर स्वच्छ भारत मिशन अभियानांतर्गत घरोघरी शौचालयाची सक्ती केली जात आहे. शासनाने शौचालय बांधून देऊनही जर का तुम्ही उघड्यावर शौचाला बसत असाल तर आता काही खैर नाही. तुमच्या विरोधात तसे पुरावे आढळले तर कारवाई होऊ शकणार आहे. रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र रद्द होणार आहे. याचबरोबर निवडणुकीत अपात्र ठरविले जाण्याची शक्यता आहे. उघड्यावर शौचाला बसणाऱ्यावर कारवाईचा बडगा उगारावा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाने सरकारला दिले आहेत. हागणदारी मुक्त राज्य बनवण्याचा विडा उचलणारे प्रशासन उघड्यावर स्वच्छात
तोपर्यंत
बातमी सुरू. बसणाऱ्या घेरण्यात अपयशी ठरल्याचा आरोप करणारी याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाली आहे. मुख्य न्यायाधीश मंजुला चेल्लर आणि न्यायाधीश गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठाने या याचिकेची गंभीर दखल घेत राज्य सरकारला उघड्यावर शौचास बसणाऱ्यावर तातडीने योग्य ती कारवाई करण्याबाबत पावले उचलण्याचे निर्देश दिले आहेत. उघड्यावर शौचाला बसण्यामुळे गाव तथा शहरात दुर्गंधी पसरते व त्यामुळे रोगराईला निमंत्रण मिळते असा दावा करत ॲड विश्वनाथ देवकर यांनी उघड्यावर शौचास बसणाऱ्या नागरिकांवर कारवाईचा बडगा उगारण्याची मागणी केली आहे. सरकारने ग्रामपंचायत कायद्यात सुधारणा करून प्रत्येक घरासाठी शौचालय बांधकाम बंधनकारक केले आहे. तसेच हे शौचालय असल्याचे प्रमाणपत्र ग्रामपंचायतकडून देणे सक्तीचे आहे. असे असताना प्रत्यक्षात उघड्यावर शौचास बसणाऱ्यांची संख्या जास्त असल्याचे याचिकेत म्हटले आहे. मुख्य न्यायमूर्ती मंजुला चेल्लर आणि न्यायमूर्ती गिरीश कुलकर्णी यांच्या खंडपीठाने याची गंभीर दखल घेताना सरकारला संबंधित नागरिकांवर कारवाईबाबत पावले उचलण्याचे निर्देश दिले. ही याचिका म्हणजे आपल्या देण्यात आलेले एक निवेदन असल्याचे समजा असे खंडपीठाने सरकारला सूचित केले आहे. त्यामुळे आता सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अभियानाला मोठ्या प्रमाणावर गती मिळू शकेल असे म्हटले तर वावगे ठरणार नाही.
प्रत्येकाचा पुढाकार महत्वाचा आहे. शासनाकडून प्रत्येकाला शौचालय बांधून दिले जात आहे. त्यामुळे आगामी काळात जिल्हा पांदणमुक्तीचा मोकळा श्वास घेणार आहे. परंतु ग्रामसेवक म्हणून गावाचा कारभार सांभाळीत असताना शासनाच्या प्रत्येक योजनांना नागरिकांनी प्रतिसाद दिल्यास ती योजना पूर्णत्वास घेऊन जाण्यास आम्हाला वेळ लागणार नाही. कारण ग्रामसेवक आणि ग्रामस्थ हे दोन घटक त्यासाठी अतिशय महत्वाची भूमिका पार पाडित असतात, अशी प्रतिक्रिया ग्रामसेवक मनीष गांधी यांनी दिली आहे. रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र प्रत्येक व्यक्तीसाठी जेवढे महत्वाचे आहे तेवढेच महत्वाचे त्या कुटुंबाकडे शौचालय असणे गरजेचे आहे. कारण शौचालयामुळे आरोग्य अबाधित राहते. नामदेव नन्नावरे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद बीड.
कवितेचे नाव आहे बनेश्वरा सत्याचा नवस. कवी श्री गोरे SM sir म्हणजे मी स्वतः, बनसारोळा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम बनेश्वराय, ओम नागेश्वराय, ओम विज्ञानेश्वराय, ओम बनेश्वराय. बनेश्वरा सत्याचा नवस. हे बनेश्वरा, हात तुझं जोडितो, नवस तुझला सत्याचा करीतो. हे बनेश्वरा, हात तुझं जोडितो, नवस तुझला सत्याचा करीतो. तुझे मंदिर बांधून होण्याआधी संकल्प तुझला मागतो, सत्य प्रार्थना ही करीतो. तुझा आशीर्वाद राहू दे, तुझा आशीर्वाद सदा राहू दे गावाच्या पाठीशी. तुझा सत्यधर्म कळू दे गावाच्या मनाशी. गाव दारूमुक्त होऊ दे, गाव शिव्यामुक्त होऊ दे. मला हवे माझे गाव पांदनमुक्त, हवे माझे गाव भ्रष्टाचारमुक्त. गाववासी व्हावा तुझा भक्त. मला हवे माझे गाव व्यसनमुक्त. हे सर्व झाले पाहिजे संपूर्ण, होण्यास तुझे मंदिर पूर्ण. गाव आदर्श झाला पाहिजे, विद्यार्थी हर शिकला पाहिजे. सतीशाचा हा नवस तुझ्या चरणी, ज्याने पावन व्हावी माझी धरणी. श्री बनेश्वराचे मंदिर बांधकामास बनसारोळा ग्रामस्थांनी प्रारंभ केला. ओम नमः शिवाय, ओम नागेश्वराय, ओम बनेश्वराय, ओम नागेश्वराय, ओम विज्ञानेश्वराय, ओम त्रिनेत्रेश्वराय, ओम बनसाळेश्वराय. तुझा भक्त सतीश लिहितो. ओम सतयुग प्रारंभेश्वराय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. एक महाशिव विज्ञान काव्य. कवी श्री गोरे SM sir, बनसारोळा.
कवितेचं नाव आहे श्री बनेश्वर प्रसन्न. मराठी कविता कवी सतीश गोरे म्हणजे मी स्वतः. गाव बनसारोळा. आज निद्रेत मजला स्वप्नी मिळाली चेतना. स्वप्न हे जे अजूनी घुमे हृदयामधुनी. स्वप्न स्मृतीत बसले मनातून ते आवडले. स्वप्नी आली चेतना जरी निद्रा ह्यातना. निद्रा विस्मृत होई आत्मा जागृत होई. स्वप्नी रस्ता चाललो पश्चिमेकडे. जात होतो मी स्वप्नात शेतीकडे. संधी प्रकाशात मी वाट चाले, ओळखीचेच सारे मला वाटले. तोच रस्ता सारी तीच वळणी, तोच रस्ता सारी तीच वळणी. त्याच जागी झाडांचेही असणे. मी मग्न झालो व स्वप्नी दंगलो, जणू काही वास्तवात चाललो. सळसळे सापांचा घोळका येतसे कुंपणातून. नजरेसमोरील सर्व रस्ता सापांनी गेला व्यापून. तरीही मी वाट चाले, पावलेही ना थांबले. मनात थोडीही भीती ना वाटली. ह्या पाऊलांना सापांनी जागा दिली. चालती पाऊले सापांचा घोळका पावलांसंगे. लागते गाव ओढ्याचे वळण मी चालण्या दंगे. ओढा कोरडा नव्हते ओढ्यात पाणी काहीही. ओढा ओलांडताना पुढे मी शंभूची कावड पाही. भक्त डमरूवाले काही डमरूवाले काही डमरू वाजविती. भगवे वस्त्रवाले गोसावी कावड वाहती हे नयन पाहती. पुढे वाट चालता कावड दृश्य विराले. सापासोबती माझे पाऊले चालू लागले. कोण आहे? जांबाच्या रानात मी पोहोचलो आणि सापांची घोळके गिळाले. साक्षात शिव शंभू अवतरले. पाहताच हृदय हे सुखावले. जटाधारी शंभू, जटेभोवती रुद्राक्षांची माळा. स्वरूप विशाल शिवाने व्यापिले सर्व आभाळा. जटेजवळी अर्धचंद्र चमके दिसे उजळ. हडव्या त्रिनामाने शोभते शिवशंभूचे भाळ. शंभूची दृष्टी असे माझ्यावर. स्मित दिसे शंभूच्या गालावर.
निळी काया तेजस्वी चेहरा हसरा दिसे, गळी नाग डोले मी त्याकडे पाहत असे. शंभूच्या गळी रुद्राक्षांच्या माळा, सत्याला भेटला हा देव भोळा. शिवाच्या हाती पाहतो त्रिशूळ, सत्यास मिळे सत्याचे मूळ. घातीला दंडवत शिवाच्या चरणी, तथास्तु बोलले शिव, हात माझ्या माती ठेवूनी. आणि स्वप्नालाही इथे निद्रा लागली, सकाळी सकाळी मला जाग आली. स्वप्नस्मृती मनी कायम राहिली. स्वप्नस्मृती ही शिवाची कवितेत गुंफिली. सदरील काव्य कसल्याही प्रकारे मानव हिंसेचे समर्थन करीत नाही. अटळ भविष्य आदर्श गाव बनसारोळा, अखंड हरिनाम कालाह. आदर्श गाव बनसारोळा, सत्यार्थ रामायण. कवी सतीश बनसारोळा. राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. अखंड हरिनाम कालाह, अखंड हरिनाम कालाह, अखंड हरिनाम सप्ताह. हरी जो हरवितो असत्या, हरी जो तारितो सत्या. रामनाम हरीचे नाम, रामात सत्याचा आयाम. रामाने मनाचा व्यायाम. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. मुखी नाम स्वागता राम राम, जगी राम जागता राम राम. बनसारोळा नगरीत राम सप्ताह, असो अखंड हरिनाम कालाह. सतीश संदेश तसे जगाला, सतीश संदेश तसे गावाला. अखंड हरिनाम सप्ताहाला, सप्ताहाचा करा अखंड कालाह. रामनाम अखंड हर सप्ताह. सतीश संदेश तसे गावाला, नको खर्च कर्मकांडाला, नको बिदागी महाराजाला. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. खर्च करा पांदन मुक्तीसाठी, खर्चा पैसा व्यसन मुक्तीसाठी. शिष्यवृत्ती द्या विद्यार्थ्यांसाठी, शिष्यवृत्ती द्या विद्यार्थ्यांसाठी, गाव आदर्श बनविण्यासाठी. मी जनार्दनाला मागणे मागतो, मार्ग ईश्वरीय स्वर्गाचा आणितो. सतयुगाचा काळ संभवतो, अधपतनातून वाचवतो. सप्ताहाचे सत्कार्य असावे चिरस्थायी, बनसारोळा विकसित व्हावा स्वभावी.
सतीश संदेश तसे गावाला, नको खर्च कर्मकांडाला, नको बिदागी महाराजाला. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मी मागणे भलतेच मागतो, भिक्षां देही भिक्षां देही, सत्य बाणवा आत्मदेही. मी मागणे भलतेच मागतो, होऊन एक बैरागी, होऊन एक त्यागी, मी सत्य वचन तुला मागतो. हे गावा सुधारास मी जागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग जनहितार्थ खर्च कर, हे वचन तुला मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग जनहितार्थ खर्च कर, हे वचन तुला मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग विद्यार्थ्यांसाठी खर्च कर, शिष्यवृत्ती तुला मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग हगंदारी मुक्तीसाठी मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग व्यसनमुक्तीसाठी मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग भुकेल्यास अन्नदानार्थ मागतो. आरोग्यासाठी मागणी मागतो. सप्ताहाचा अर्धा तरी भाग गाव आदर्श करण्या मागतो. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. अटळ भविष्य. सत्य आणि ईश्वर यात काहीच अंतर नाही. जो सत्याशी समरस होतो त्याचा ईश्वराशी साक्षात्कार होतो. सत्य म्हणजे धर्म, तर असत्य म्हणजे अधर्म होय. सत्य जेव्हा असत्याला प्रबोधन करून संपूर्ण सत्यात रूपांतरित करेल तेव्हा संपूर्ण धरणी स्वर्गमयी होईल. प्रत्येक मानव ईश्वर स्वरूप असेल. सुविचार सत्यधर्मा. श्री सतीश गोरेश्वर बनसरोळा. सदरील काव्य कसल्याही प्रकारे मानवहिंसेचे समर्थन करीत नाही. सदरील काव्य कसल्याही प्रकारे गोहत्येचे समर्थन करीत नाही. सदरील काव्य कसल्याही प्रकारे धर्मयुद्धाचे समर्थन करीत नाही. सदरील काव्य सर्व जगातील सर्व धर्मांचे समर्थन करते. सत्यार्थ रामायण मराठी काव्यमाला, कवी श्री सतीश गोरे सर म्हणजे मी स्वतः. कवितेचे नाव आहे एक रुपया सच्चा. सतीश गोरे, बनसरोळा, भारत.
एक रुपया सच्चा, एक रुपया सच्चा, भारतीय अच्छा, एक रुपया सच्चा, भारतीय अच्छा. पाऊस आला मोठा, काळा पैसा झाला खोटा. पाऊस आला मोठा, काळा पैसा झाला खोटा. भारत झाला मोठा, काळ्यांचा होई तोटा. भारत झाला मोठा, काळ्यांचा होई तोटा. घाव अतिरेक्यांवर, प्रहार असत्यावर, प्रहार नकली चलनावर, प्रहार काळ्या पैशावर. दहशतवादी भस्म झाला, भस्मासूर जळू लागला, भ्रष्टाचार संपू लागला. सतयुगी सूर्य उगवला, गरिबांचा काळ सुधारला, भारत खरा स्वतंत्र झाला. सत्याचा काळ आला, भारतीय सुखावला. हर बार मोदी सरकार भाजप असो हर बार, हर बार मोदी सरकार भाजप असो हर बार. सदरील कविता माझ्या स्वतःच्या वैयक्तिक मतावरची आहे. वैयक्तिक मतावरची कविता. एक रुपया सच्चा. कवी श्री सतीश गोरे म्हणजे मी स्वतः. बनसारोळा, भारत. ओम नमः शिवाय. श्री बनेश्वर प्रसन्न. गाव बनसारोळा, तालुका केज, जिल्हा बीड. कवी श्री सतीश गोरे सर.